हाय सगळ्यांना, कशा आहात सगळे? चला तर वांग्याचं झाड तोडती मम्मी. का ग?
आता झालं की बासकी, आता कटाळू की वांगी खाऊन खाऊन.
पिवळी पिवळी ही झालं तिथं आळी लागलेली आहे इथं वांग्यांना. चालले तोडायचं मम्मीचं.
आळी लागली आता ह्याच्यामुळं तिकडं त्या बी वांग्याला ह्याला येऊ नाही.
हां.
टाकायची काढून आता.
हां, तर लय खाल्ली की वांगी. मग काय तर.
आता नवीन काहीतरी लावूया जरा.
आता इकडं सगळं लावलेच. तेच आता लय दिवस होईल त्यानंतर चाललंय.
सगळी तोडायची, झाडून काढायची सगळं ही.
मग काय तर पटांगण होईल इथलं.
किती वांगे!
काय नाही तर हो का.
तरी वांगे पिकलेली, शिकलेली, कसली कसली.
पिवळी झालं ते तर.
लक्ष नाही दिलं परत परत आपण कटाळा आल्यागत करायला लागलो. सर बरं.
माजल्या गच तुमच्यावर. काय नाही तर आजीने खुरपलं खुरपलं तो का अजून का नाही तिथं सगळं गवत काढते या. भिजवलंय तरी मावशीने भिजवून घेतलं सगळं.
मावशी.
तरी लाईट ये जा ये जा करायची सारखी.
अय्यो.
तिकडं मम्मी ती रानात गेली परत मका तोडायला, ते आलतं न्यायला. काय नाही तर.
काय लावायचं पण आता इथं?
काय नाही लावायचं.
टोमॅटो लावायचा का?
टोमॅटो मम्मी, टोमॅटो जळून गेली काय ग?
टोमॅटोला औषधच लागतं अगं, त्याशिवाय येत नाही. आपण वांग्याला कसलंच औषध नव्हतं मारलं.
काय नाही तर बाय सगळ्यांना.
Bye bye. नमस्कार. तर आपल्या ज्वारीच्या भाकरी झाल्या आणि भाकरी झाल्यानंतर हे आले आणि आता हो काय 3-4 भाकरी केल्या मोठ्या मोठ्या ज्वारीच्या. 4 भाकरी आता तिकडे नेऊन द्याव्या लागतील. ह्यातल्या 2 मला आणि अनुष्काला 1-1.5 भाकरी द्यायची होती. तर इकडं करते बेसन पोळी. आणि का द्यावे लागतील स्वयंपाक म्हणजे मला हे करायचं होतं, बेसन करायचं होतं. त्याच्यासाठी कोथिंबीर, लसूण, जिरी, मिरची बारीक केलं होतं आणि तेवढ्यात ते आले आणि म्हणले मी चाललोय जेवायला. तर आता मग काय, आणि चिवला पण घेऊन चालले. तर हॅलो.
हॅलो, चालू आहे भंडाऱ्याला जेवायला. चला म्हणलं आज गणपती बाप्पाचा शेवटचा दिवस म्हणजे सेकंड लास्ट. मग चला म्हणलं जेवायला आहे ना. आणखी काय पाहिजे?
चालले चिवला अण्णाला घेऊन चालले ते इथं.
त्यांना उरकायला लावले, सगळ्यांनाच उरकायला लावले, ज्ञानेश्वरीला ह्यांना. पण त्यांचा लागला पिक्चर.
<laughs> पुरी अनुष्का ज्ञान नको, त्या अण्णाला आणि चिवलाच नाही दोघाला. तर असू द्या, चालल्या ते जेवायला.
हाताला फोड आला. वांगी तेवढं झाडं तोडली पण हाताला 3 फोड आले माझ्या. लय झाले निमताळ्यागत. तेल तापाय टाकले आणि आता करते बेसन पोळी मला आणि अनुष्काला. बेसन कॅन्सल केलं आणि बेसन पोळी बनवते. तर असू द्या, कसा वाटला हा छोटासा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आणि बाय बाय सगळ्यांना. आता आणि वांगी तोडल्यात त्या जागेवर आता काय लावूया ते पण सांगा, कारण आता आत्यांनी ह्यांनी बरंच काय काय लावले, टोमॅटो वगैरे नाहीत फक्त. मग आता काय लावावं त्याचा विचार करते आणि लावते. झाडं लावायचं ह्यांचं नियोजन, पण हे काय झाडं आणा नाही तर त्याच्यासाठी काय
आणि कमेंट एक दोन असे आले मला भोवया नाही तर म्हणजे भोवया गेले, पण ती माझा वेल्डिंगचा धंदा आहे.
कसले हा भोया सगळ्या ह्यांच्या गेलेल्या आहेत
ती काय झालंय आहे तर की म्हणजे असं नाही, म्हणजे वेल्डिंगचा धंदा आहे, फॅब्रिकेशनवाला आहे मी.
थोड्याशा लय बाई,
काय होतं वेल्डिंग करताना सतत जाळ असतो, जाळ दूर जाळ, आणि त्यांनी काय झालंय ही पूर्णपणे जातात येतात जातात येतात.
धूर धूर.
मग मी तरी काय करणार, मग धंदा सोडून द्यायला लागेल.
काम करायचं बंद करावं लागेल.
काम करायचं म्हणलं त्याच्यामुळे ते जातात ना, तर मग मला एवढं मिशा आहेत दाढ्या आहेत भोवया नाहीत असं होईल का?
<laughs>
ती काय होतंय ही सुद्धा खराबतात एवढं एवढं काय होतं वेल्डिंग मारताना ती सारखी दूर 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 दूर. आणि काय विषय काय होतो, असं वेल्डिंग मारून झालं एक दोन रॉड झालं की सारखं असं पुसतो ना आम्ही, पुसतो ना, त्याच्यामुळे ती त्याचा प्रॉब्लेम. आणि आमचं चेहऱ्याचं जे वेल्डिंगवाला असतो त्याच्या चेहऱ्याचं सारखी कातडं जातं आणि येतं, म्हणजे आम्ही काळं पडतो की पुन्हा गोरं होतो, पुन्हा काळं पडतो की पुन्हा गोरं होतो, म्हणजे चेहरा सारखे काळा पडतो.
जात येत म्हणजे वाफ लागते सारखी आणि सारखं चेहऱ्याचं ती जात जात.
हा कातडं जातं येतं जातं येतं, आणि ते सारखे स्क्रीन लावून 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 ते तसं होतंय. विषय असा आहे. आता कसं एक कमेंट यायला लागली
नाही आहेत तशी केस आहेत की आहेत, थोडीशी फोनमध्ये जास्त दिसाना.
आहे की, पण ती कसं जास्त दिसत नाही तर आहेत की तशी जाऊन बघितल्यावर दिसतं असं मोबाईल
नाही असं रिअलमध्ये दिसतं, फोनमध्ये दिसत नाही.
फोनमध्ये दिसत नाही विषय एवढा. तर बोले मला लग्न गेलं.
कोण?
काय गोष्टी असतात हे असतं.
बरं असू दे.
असू दे.
बाय सगळ्यांना. Good night, sweet dream, take care.
Good night, take care.